केजेस फिट करायचं बाकी आहे. आणि परिसर पण खूप छान आहे. आजूबाजूला बघतात हिरवीगार झाडं, थोडंसं पुढे लांब बघाल तर एक टेकडीसारखं दिसतंय तुम्हाला, म्हणजे एक डोंगर भाग पण आहे. आणि आपण म्हणू शकतो ना एकदम आयसोलेट, म्हणजे कुक्कुटपालन म्हणजे सहजासहजी सोपा पैसा आहे, इन्व्हेस्ट केला आणि चालू केला, जमणार नाही मित्रांनो, बिलकुल नाही. तर ब्रॉयलरचा फार्म होता पूर्वी या ठिकाणी, म्हणजे याच एरियामध्ये पण साईडला. पण हे मित्रांनो नमस्कार, आज आलो आहे लेअर फार्मचं कंस्ट्रक्शन चाललेलं आहे अशा ठिकाणी आमचे फार्मर मित्र जालना या ठिकाणी नवीन फार्मचं कंस्ट्रक्शन म्हणजे पूर्णत्वाकडे आहे. बघू शकतात प्लॅटफॉर्मचं काम झालेलं आहे, पत्रे ठोकून झालेलं आहे, पूर्ण जो काही सेटचा ढाचा आहे तो उभा राहिलेला आहे. आता फक्त आणि फक्त केजेस फिट करायचं काम बाकी आहे. तर खूप छान पद्धतीने अतिशय हेवी कंस्ट्रक्शन त्यांनी केलेलं आहे, पूर्णपणे स्टीलचा वापर केलेला आहे इथे. आणि व्हिडिओमध्ये बघू शकतात की वरती जो आहे तो सिमेंटचा पत्रा वापरलेला आहे. साईडनेही बघा, जो कडेला जो आपण त्याला चांदा म्हणतो तो चांदाही सिमेंटच्या पत्र्याचा वापर करून बनवला गेलेला आहे. डोर असेल, साईडचे कॉलम असेल, हा जो मधला प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म असेल, पूर्णपणे स्टीलमध्ये काम झालेलं आहे. आणि हा जो काही खाली आहे साईडला स्टोरेज प्लॅटफॉर्म आपण म्हणू शकतो की अंड्यांचे ट्रे असेल, मेडिसिन असेल, फीड असेल, ज्या बॅगा असतात त्याही आपण ह्या स्पेसमध्ये आपण ठेवू शकतो. जरा इकडनं बघाल तर तुम्हाला व्यवस्थित वाटेल. तर अशा पद्धतीने इथून केजेस स्टार्ट होणार आणि इकडे जो आहे हा जो स्पेसेस दिसतो इथे तुमचा फीड वगैरे, अंड्याचे ट्रे वगैरे जे कलेक्शन झाल्यानंतर राहणार. आणि हा जो चांदा आहे, चांद्याचा भागसुद्धा सिमेंटच्या पत्र्यांनीच बनवलेला, मतलब इथलंसुद्धा सिमेंट, वाळू, खडी जे काही मटेरियल आहे, स्टील हे वाचलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपणही कोणी या व्यवसायामध्ये येण्यात इच्छुक असाल तर अशा पद्धतीचं कंस्ट्रक्शन करू शकतात. त्याबद्दलचं संपूर्ण मार्गदर्शन, गायडन्स आणि जे काय शेड उभारणारे जे काय कामगार वर्ग आहे त्यांचे हे कॉन्टॅक्ट तुम्हाला भेटतील. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पोल्ट्री फार्म, पोल्ट्री कुक्कुटपालन जे म्हणतो आपण, गावरान, ब्रॉयलर, लेयर संदर्भातले जे काही व्हिडिओज आहे माहितीपूर्ण ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. खाली जे बघताय तुम्ही जे ड्रिंकर आहे पाण्याचे, या ठिकाणी पूर्वी ब्रॉयलरचा फार्म होता. पूर्वी या ठिकाणी म्हणजे याच एरियामध्ये पण साईडला, पण हे जे क्षेत्र निवडलेलं आहे लेअर पोल्ट्री फार्म बांधकामासाठी हे पूर्ण नवीन आहे. पण एक जागा झाली रिकामी म्हणून इथे आपले फार्मर मित्रांनी ड्रिंकर जे आहे, फीडर जे आहे टाकलेलं आहे. तर खूप छान कंस्ट्रक्शन केलेलं आहे. आतापर्यंतचा माझ्या बघण्यात जेवढेही फार्म होते त्या फार्मपैकी हा फार्म मला खरंच खूप आवडलेला आहे.
तुम्हाला कोणाला जर फार्मला व्हिजिट द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. मग त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रेमाने आहे, असं काही नाही आहे, बळजबरी नाही आहे. तर नक्कीच मित्रांनो, आपली जी काही कॉस्ट कटिंग आहे, बऱ्याच जणांचा विचार असतो की आपण व्यवसायामध्ये आलं पाहिजे, कुठला व्यवसाय केला पाहिजे, कुठल्या व्यवसायामध्ये सक्सेस मिळेल, कुठल्या व्यवसायाचं आपल्याकडे नॉलेज आहे. तर कुठल्याही व्यवसाय करा, त्या व्यवसायामध्ये येण्याच्या पूर्वी त्या व्यवसायाचं आपल्याकडे नॉलेज असणं गरजेचं आहे. मग आणि हा जो व्यवसाय आहे हा एकदम टेक्निकल व्यवसाय आहे. कुक्कुटपालन म्हणजे सहजासहजी सोपा पैसा आहे, इन्व्हेस्ट केला आणि चालू केला, जमणार नाही मित्रांनो, बिलकुल नाही. तर त्यासाठी लागेल तुम्हाला त्यातलं स्किल, त्यातलं नॉलेज, है ना. आणि हा जो फार्म बनलेला आहे, यापूर्वी साईडला बघू शकतात, या शेडच्या बाहेर हिरवं कर्टन लावलेला आणि त्याच्या पलीकडे लोखंडी पत्रा जो टाकलेला आहे, है ना. म्हणजे याच्या पलीकडे 3 फार्म आहे ऑलरेडी, 10-10 हजार कॅपॅसिटीचे. म्हणजे ऑलरेडी आपल्या फार्मर मित्रांकडे 30,000 पक्षी आहेत. आणि हा जो फार्म बनलेला आहे, हा फार्म बनलेला आहे 15,000 पक्ष्यांच्या कॅपॅसिटीचा, की जिथे फक्त आता केजेस फिट करायचं बाकी आहे. आणि परिसर पण खूप छान आहे. आजूबाजूला बघतात हिरवीगार झाडं, थोडंसं पुढे लांब बघाल तर एक टेकडीसारखं दिसतंय तुम्हाला, म्हणजे एक डोंगर भाग पण आहे. सांगायचं तात्पर्य हेच की आपण कुक्कुटपालन चालू करत असताना गावापासून अंतरावरती चालू करावं. छान पद्धतीने डोकं लावून जोगाडू पद्धतीने फार्मर मित्रांनी आपले बांधकाम केलेलं आहे. बघा, पूर्णपणे स्टीलचा वापर केला आहे. भविष्यामध्ये वाटलं की तुम्हाला इथे लोकवस्ती झाली, इथे NOC मिळत नाही आहे, अडचण येते, तर अशा वेळेला आपण जो काही इन्व्हेस्टमेंट केलेला खर्च आहे तर बऱ्यापैकी 90 to 95% आपला जो काही खर्च आहे आपण वाचवू शकतो. म्हणजेच कुठल्याही प्रकारचे लॉसेस होणार नाही आहे. आपलं जे काही कंस्ट्रक्शन आहे ते इथून पूर्णपणे कट करून उचलून आपण दुसऱ्या ठिकाणी रिइन्स्टॉल करून आपला व्यवसाय चालू करू शकतो. तर खर्च वाचवायचा असेल, भविष्यामध्ये काय अडचणी येत असेल असं काही वाटत असेल तर अशा पद्धतीने आपल्या जागेची निवड करून आणि कंस्ट्रक्शन अशा पद्धतीने करून आपला खर्च वाचवू शकतात आणि व्यवसाय चालू करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होईल म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया इथेच आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच साधारणतः 1000 पक्ष्यांना लेअर पोल्ट्री बांधण्यासाठी किती खर्च येऊ शकतो त्या संदर्भातला व्हिडिओ लवकरच येईल. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि काही सजेशन असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद मित्रांनो.